Tharal Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा विचार करत असतो की असं काय करावं की ज्यामुळे सायलीवरती माझं प्रेम आहे हे तिला सांगता येईल. मग तो चैतन्याला पण म्हणतो, तू पण विचार कर ना. चैतन्य म्हणतो, करतो थांब. आणि नंतर चैतन्य म्हणतो, नाही नाही सॉरी, या बाबतीत मी तुला काहीही मदत करू शकणार नाही. मागच्या वेळेस मी तुला एक मूर्खासारखा सल्ला दिला होता, तू माझी आयडिया उडवून लावलीस, तरी सुद्धा एवढा मोठा घोळ होऊन बसला होता. यावेळेस I am really sorry. Sayali वहिनी तुझी बायको आहे, तिच्या मनातलं कसं काढून घ्यायचं हे तुझं तू बघ. चैतन्याच्या अशा बोलण्यामुळे अर्जुन त्याला म्हणतो, काय म्हणालास तू, परत बोल. ते मिसेस सायली माझ्या कोण आहेत? चैतन्य हा सायलीला त्याची बायको बोलल्यामुळे अर्जुन हा खूप खुश झालेला असतो. चैतन्याला पण हे लक्षात आलेलं असतं. मग तो मुद्दामच नाटक करत म्हणतो, सायली वहिनी तुझी बायको आहे ना? अर्जुन हे ऐकून आता खूप खुश होतो. दोघेही हसायला लागतात. चैतन्य त्याला हसतच म्हणतो, अर्जुन सर तुम्ही दिवसा ढवळ्या स्वप्न बघा, मी जातो. पण अर्जुन त्याला थांबवतो आणि म्हणतो, अरे विचार करायचा ना आपल्याला, विचार कर पटकन, काय करू शकतो आपण. आणि ते दोघेही विचार करतात. चैतन्य म्हणतो, काय विचार करू रे मी, तू ना एका चुकीच्या माणसाला शोधलेस, मी रोमांस मध्ये ढ आहे ढ, तू ना रोमांस किंग कडून काहीतरी शिकला पाहिजेस. मग अर्जुन म्हणतो, रोमांस किंग म्हणजे शाहरुख खान. आणि मग ते दोघेही शाहरुख खानच्या सर्व मूवीजची नावं घ्यायला लागतात. अर्जुन म्हणतो, डी डी एल जे, त्यामध्ये कसं शाहरुख खानने सिमरन म्हणजे काजलच्या मागे वळून हसल्यावरती समजतो की तिचं त्याच्यावरती प्रेम आहे, तसंच मला आता काहीतरी करावं लागणार. मग अर्जुन म्हणतो, मला एक आयडिया सुचले, आपण तसंच पण जरा काहीतरी वेगळं असं करूयात. म्हणजे मी ना मिसेस सायलीना एक छोटंसं लेटर लिहितो, I love you Missus Sayali, आणि ती चिठ्ठी अशा ठिकाणी ठेवतो की जिथे सायली यांना पटकन सापडेल. जर ती चिठ्ठी वाचून मिसेस सायली हसल्या तर मग मी समजून जाईन की त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे. आणि मग ते दोघेही त्यांच्या ठरलेल्या प्लॅनला सुरुवात करतात. इकडे महिपतच्या घरी नागराज आलेला असतो. महिपत त्याला म्हणतो, तुम्हाला हे काय शोभत नाही नागराज शेठ, रोज उठायचं आणि त्या प्रतिमाचं गाणं गायचं किंवा काहीतरी तिला आठवेल या भीतीने चोवीस तास टेन्शनमध्ये राहायचं, त्यापेक्षा सरळ तिचा गेमच करून टाका ना. मग नागराज म्हणतो, हे बघ, हे गेम करणं, माणसं मारणं हा तुझा फॅमिली बिझनेस आहे, माझा नाही. तशी ती प्रिया मधून मधून काही ना काहीतरी करतच असते, काहीतरी कुरापती काढतच असते, पण आजपर्यंत साधं वहिनींना किडनॅप करता नाही आला मला. प्रिया ना दादाच्या मनातून आता उतरत चाललीये. महिपत म्हणतो, तुम्हाला एक उपाय सांगतो, तो करा, म्हणजे एका दगडात दोन पक्षी, म्हणजे खऱ्या तन्वीची आई पण उडेल आणि डोईजड झालेली खोटी तन्वी आहे ना ती पण उडेल, निकालच लागून टाकेल दोघींचा. पण नागराज म्हणतो, नको, तुझे उपाय नकोत मला, तुझे उपाय म्हणजे मूळ प्रॉब्लेमपेक्षा डेंजर असतात, नको ते मला. तरी पण महिपत त्याला तो उपाय सांगतो. महिपत त्याला म्हणतो की एक काम करायचं, तिला वाटी भरून झोपेच्या गोळ्या द्यायच्या आणि ती गाढ झोपली की तिच्या तोंडावर उशी दाबायची, म्हणजे तडफडत तडफडत ती मरून जाईल आणि नंतर ती उशी गायब करायची. नागराज म्हणतो, तुला एकदा सांगितलं मला हे जमणार नाही. मग महिपत म्हणतो, तुम्हाला कोण सांगतंय करायला?
तुमच्या घरात जे प्रिया नावाचं जनावर पाळलंय ते कधी कामाला येणार? त्याला द्या ना हा कार्यक्रम करायला. नागराज म्हणतो, म्हणजे काहीही झालं तरी सगळं आळ हा तिच्यावर येणार, मी मध्ये नसणार. मग नागराज खुश होतो. तो म्हणतो, ऐकायला तर सॉलिड वाटतं हे सगळं, पण होईल ना हे?
तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.